ब्रेकनंतर बातमी पंढरपुरातून आहे. पंढरपूरमधल्या vitthal मंदिराला गळती लागलेली आहे. मंदिराचं बांधकाम आता कुठे पूर्ण झालं होतं आणि त्यातच पहिल्याच पावसात मंदिरात गळती सुरू झाली आहे. त्यामुळे पंढरपूरमधल्या मंदिर बांधकामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय.
पंढरपूरच्या vitthal मंदिरात सध्या अशी गळती सुरू आहे. पुरातन स्वरूपातलं हे मंदिर नव्यानंच बांधण्यात आलंय. एक जूनला भाविकांसाठी खुल्या झालेल्या मंदिरात अवघ्या दहा दिवसात पावसाचं पाणी गळू लागलंय. पंढरपुरात सलग चार दिवस दमदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे मंदिरातल्या जुन्या दगडी बांधकामाच्या भागात आणि नव्या बांधकामामध्येही गळती लागली आहे. त्र्याहत्तर कोटी रुपये खर्च करून हे काम करण्यात येत आहे. अवघ्या दहा दिवसात मंदिराला गळती लागल्यानं जुन्या पुरातन बांधकामाची अधिक मजबूतीनं डागडुजी करण्याची गरज व्यक्त करण्यात येते आहे. पंढरपुरात मृग नक्षत्रावर एकशे एकतीस मिलीमीटर एका दिवशी तर पुढच्या दोन दिवसात सत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. इतक्या मोठ्या क्षमतेनं पहिल्यांदाच पाऊस झालाय. त्यामुळे पुरातन दगडी बांधकामातील चिरण्या, झरोके, खांबे यातून पावसाचं पाणी झिरपू लागलंय. त्यामुळेच मंदिराच्या मजबूतीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. सातशे वर्षापूर्वीचं मंदिराचं रूप जसंच्या तसं निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. मंदिरातल्या अंतर्गत भागातलं काम अजून अपूर्ण आहे. मंदिराच्या छतावरचं काम, वॉटरप्रूफिंगचं काम अजून शिल्लक आहे. मंदिर जतन संवर्धनाचं काम पुढचं दीड वर्ष सुरू राहणार आहे.
ते अद्याप बाकी आहे.
त्यामुळे ही गळती झाल्याचं प्रशासनाचं म्हणणं आहे.
पूर्वीचं जे होतं ते काढण्यात आलेलं आहे. आपण बऱ्याचशा ठिकाणी त्याला कागदी ताडपत्री यांनी झाकलेलं आहे, परंतु मागचे दोन तीन दिवस आपण पाहतोय की अतिवृष्टी सदृश या पंढरपुरात पाऊस पडत आहे. त्या दृष्टीने सुद्धा आम्ही बऱ्याचशा ठिकाणी मंडप, पत्रा शेड असे उभारलेले आहेत, परंतु पाऊस जास्त असल्यामुळं काही भागांमध्ये पाणी फक्त भिंतीवरती झिरपलेलं आहे. वॉटरप्रूफिंग काम केल्यानंतर, आता पाऊस थांबल्यानंतरच हे काम करावं लागेल, ते काम केल्यानंतर मंदिर पूर्णपणे सुरक्षित असेल आणि कुठल्याही प्रकारची गळती त्याच्यामध्ये होणार नाही.
गळती सुरू असलेल्या पाण्यातून वाट काढत भाविकांना vitthal च्या गर्भगृहाकडे जावं लागतंय. तर रुक्मिणी मातेच्या सभा मंडपातही गळती सुरू आहे. पहिल्याच पावसात मंदिराला लागलेल्या गळतीमुळे वारकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
मंदिर समितीनं जबाबदारीनं प्रत्येक काम करत असताना कामाचा प्राधान्यक्रम ठरणं आवश्यक होतं. पावसाळ्याच्या पूर्वीच छताची क संपूर्ण कामं, वॉटरप्रूफिंगची कामं करणं गरजेचं होतं. मात्र एका वेळेला सगळी कामं उकरून ठेवलेली आहेत. छत वरचं काढल्यानंतर फरशीचं काम, फ्लोरिंगचं काम त्या ठिकाणी सुरू होतं सभामंडपातलं, आणि सगळी कामांचा प्राधान्यक्रम न ठरवल्यामुळं या ठिकाणी अशी वेळ या ठिकाणी आलेली आहे. शासनानं ऐंशी कोटीच्या वर निधी या ठिकाणी मंदिर समितीला दिलेला आहे आणि मंदिर समितीचे अधिकारी असतील, पुरातत्व खात्याचे अधिकारी असतील, सदस्य असतील, हे सर्वजण मिळून कोणतं काम अगोदर करायचं आणि कोणतं काम नंतर करायचं हा क्रम जर ठरवू शकत नसतील तर शासनानं दिलेला निधीचा कशा पद्धतीने विनियोग चालला असेल याच्यावर सुद्धा एक प्रश्नचिन्ह निर्माण होतंय.
गळती थांबवणं आणि मंदिराचं मजबूतीकरण करणं हे आव्हान मंदिर प्रशासनासमोर आहे. अजून तीन महिने पावसाळा आहे. अशा स्थितीत गळती सुरू राहिली तर भाविकांची मोठी तारांबळ उडेल. यासाठी मंदिरावर वॉटरप्रूफिंगचं काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. मात्र यासाठी प्रतीक्षा आहे ती पाऊस थांबण्याची. कडक ऊन किंवा कोरडेपणा असल्याशिवाय वॉटरप्रूफिंग करता येत नाही. अशा परिस्थितीत आता मंदिराच्या सोळखांबी सभा मंडपावर पत्राशेड उभारून मंदिराच्या छताचं वॉटरप्रूफिंग होऊ शकतं. वारकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी आणि मंदिर मजबूतीकरणासाठी मंदिर प्रशासनानं लवकर निर्णय घेण्याची गरज आहे. Sanket Kulkarni, N D T V Marathi, Pandharpur.